शेतकरी बंधूंनो,
नमस्कार.
आपण निंबोळी गावामध्ये श्री संतोष भाऊ बिल्लेवार यांच्या शेतामध्ये महाकाल कपाशी वाण पाहून राहिलो. बरं, निंबोळी म्हणजे तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. तर संतोषराव भाऊ बिल्लेवार यांचं मत घेऊ आपण, यांनी या महाकाल वाणाची मशागत कशी केली. संतोष भाऊ, सांगा तर आता आपण याचं मशागत खतं किती दिले आणि फवारणी काय केली?
हा, बोला. हा, पहिले आपण सुरुवातली 5 फुटाचे सोया पेरला आपण.
हो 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 हो.
1 फूट अंतर. तर हा.
5 फूट सोया. हा. बरं.
तर पहिलं खत आपण एका महिन्यानंतर दिलं.
बरं.
10-26-26.
बरं.
अधिक 12 दिवसानं अधिक 10-26-26.
बरं.
तिसऱ्यांदा 10-26-26.
बरं.
चौथ्यांदा एकरी दोन एक खट्ट्या युरिया मारला.
चला, चार वेळा खत दिलं. अजून फवारण्या?
फवारण्या केल्या, सहा फवारण्या केल्या.
सहा फवारण्या केल्या.
पहिले एकदम साधी एकदम.
बरं. ठीक आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. सहा फवारण्या केल्या. हे पहा शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ खूप लोक पाहतात, कमी वेळाचा पाहिजे. याने यांची मशागत सांगितली. आता इतरही लोकांनी महाकाल लावली आहे, भाऊंनी लावली आहे. भाऊचा प्लॉट रस्त्यानंच पाहिला आपण. काय म्हणते भाऊ, काय नाव?
गजानन येरोकार.
गजानन भाऊ येरोकार, काय वाटते महाकाल किती येईल?
चांगली आहे महाकाल.
किती उत्पन्न आलं आतापर्यंत वेचा?
आतापर्यंत 5 आला मला.
हा, तुम्हाला अजून किती येईल?
अजून 6-7 येते.
चला, बिलकुल तुमचा 7-8 येऊ शकते. अजून यांनी लावली आहे महाकाल, काय म्हणते, किती उत्पन्न येईल?
मी पंकज गडम, निंबोडी.
हा.
मी 3 एकर पेरलेली आहे.
महाकाल.
माझे चार फवारे झालेले आहेत, चार खत झालेलं आहे. आज एकरी 5 आलेला आहे.
व्हेरी गुड. बरं.
नाही काही तर 14-15 पर्यंत जाणार आहे मला.
चला, 14-15 जाईल, 13 भाऊला 13-14 जाईल. अजून कोण आपले हे कोण लावली आहे? हा, भाऊन लावली आहे. सांगा सांगा.
मी 2 एकर आहे.
हा, महाकाल बोर्ड. हा.
महाकाल.
हा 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 बरं बरं.
चार फवारे झाले माले.
बरं.
15 लोक व्हायला अंदाज आहे, 15 व्हायलाच पाहिजे होतेच.
बरं, खतं किती दिले?
तीन.
चला, तीन खतं, चार फवारण्या, 15 पर्यंत उत्पन्न होईल. चला शेतकरी बंधूंनो, बघा आता सर्व महत्वाचं आहे, आपल्याला बोलायचं आहे. वर्ष एक एक चाललो, महागाई वाढत चालली, उत्पन्न आपल्याला त्यानुसार भेटायला पाहिजे. महाकालचं उत्पन्न 15 ते 20 काढायचं आहे सरासरी. 8 आणि 10 12 मध्ये आपलं समाधान नाही, कारण मजुरी दरवर्षाला वाढत चालली, महागाई दरवर्षाला वाढत चालली शेतकरी बंधूंनो. म्हणून आता महाकालचं उत्पन्न कसं घ्यायला पाहिजे हे थोडक्यात आपण बोलू. <clears throat> तर शेतकरी बंधूंनो, आता बघा, एक महिन्यांनी यांनी खत दिलं, पण या वाणाचं बघा इथं शेंडा कट केलेला आहे. जे आम्ही सरळ सतत शेतकरी बंधूंना सांगतो की महाकाल उंच वाढते, महाकाल दणकट वाण आहे आणि लोळत नाही, बोंड साईज वजन चांगलं आहे. तर याचा फक्त शेंडा कट करा, जास्त उंच वाढते, जास्त उंच वाढू नका देऊ. फक्त खतं 50-40 दिवसात द्या, तीन खतं, कमीत कमी चार दिले तरी चांगलंच आहे तुमच्या हिशोबानं. शेतकरी बंधूंनो, पहिले दोन DAP आणि तिसरं 10-26-26, आणि जर नाही भेटलं तर 19-19 किंवा अशा टाईप थोडंसं पर्याय त्याला द्या.
तर शेतकरी बंधूंनो, सर्वात महत्त्वाचा आहे वेळ. वेळ हा बघा, कारण दिवाळीनंतर कपाशीचं काहीच आपल्या हातात नसते लागत. सर्व संकट दिवाळीनंतर येतात, म्हणून दसरा ते दिवाळी आपल्याला कपाशी हातात यायला पाहिजे. दोन तीन जे तीन वेचे आहेत मेजर, ते दसरा दिवाळीचेच आपल्याला 70-80% कापूस यायला पाहिजे. आणि त्यासाठी आपल्याला जे नियोजन मशागतीचं करायचं आहे, खत आपल्याला 40-50 दिवसात तीन खतं द्यायचे आहे फटफट, आणि शेणाकट हा पोळ्याला करायचा आहे. जनरली 3.5-4 फुटाची कपाशी असेल अशा वेळेस शेणाकट करायचा आहे. तर शेतकरी बंधूंनो, असं जर आपण मशागत केली तर कपाशी महाकाल महादेवा दोन्ही वाण तुम्हाला निश्चितच देतील 15 ते 20 क्विंटल उत्पन्न, आणि तेवढं उत्पन्न पाहिजे. दरवर्षी उत्पन्न, महागाई वाढत चालली, म्हणून आपल्याला उत्पन्न त्या दिशेनं आपण बोलून राहिलो, त्या दिशेनं आपण नियोजन याचं करायचं आहे. जरी हे वर्ष गेलं शेतकरी बंधूंचं, तरी पुढल्या वर्षी 18, 16, 15, 20 असा कापूस प्रत्येक शेतकरी बंधूंना मिळायला पाहिजे महाकाल महादेवा वाणाचा. कारण वाण आहेत शेरा सव्वा शेर, दणकट आहेत, मुळा जास्त आहेत, पानं कमी आहेत, बोंडं जास्त आहेत, दोन बोंडातलं अंतर कमी आहे आणि पाच पाकळ्याचे बोंडं बरेच येतात. त्यासाठी शेंडाकट करणं सर्वात महत्वाचं आहे. सर्वात महत्वाचं आहे शेंडाकट करणं. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला उत्पन्नाच्या दिशेनं जायचं आहे, म्हणून बघा त्यावेळेस मशागत करा सांगितल्याप्रमाणे. आणि त्यासाठी नंबर आहे सुद्धा आमचा देतो, आम्ही पूर्ण मार्गदर्शन तुम्हाला करतो. आणि मोबाईल नंबर आहे 9604852016 हा नंबर आहे. तुम्ही 10 वाजेपर्यंत रात्री फोन केला तरी आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू, कारण सर्व काही थोडंसं विचार विनिमयानं सर्व काही नियोजन होते. आणि म्हणून तुम्ही या सर्व नंबरवर तुम्ही फोन करा आणि सांगितल्याप्रमाणे कमी वेळात आपल्याला, कारण तुम्हाला सांगून राहिलो की जे दिवाळीनंतर जे आपल्याला म्हणजे जे संकट येतात त्यासाठी आधी सर्व काही कपाशी हाताशी करायची आहे. आणि म्हणून शेतकरी बंधूंनो, जे शेतकरी बंधू लावून राहिले तर आता पहा, कधीपासून लावून राहिले महाकाल तुम्ही?
मागच्या वर्षीपासून लावलं.
मागच्या वर्षी उत्पन्न किती आलं?
17 क्विंटल 60 किलो.
या वर्षी काय अंदाज आहे?
17-18च्या जवळपास जा, वधं जा.
पहा संतोष भाऊ बिल्लेवार, मागच्या वर्षी महाकाल आली 17, या वर्षी 17-18 होऊ शकते. शेंडेकट केलेला आहे, फक्त त्याचं खताचं नियोजन लेट झालेलं आहे. आणि शेतकरी बंधूंनो, एवढाही पाऊस, वर्ष खराब, जास्त कपाशा वाढल्या, पण इथं आज परिस्थिती बघा, साधारणतः 60, 70, 50 असे बोंड आहेत. कापूस काही वेचला का?
वेचला ना, एक वेचणी झाली.
किती आला?
25 आला.
एकरी?
एकरी अडीच समजा.
एकरी अडीच आला. आणि अजून पहा, निश्चितच त्याला 12-13 क्विंटल निश्चित कापूस होते, कारण बोंड्याच तेवढ्या आहेत. आणि शेतकरी बंधूंनो, म्हणून असं नियोजन करा आणि सर्वांना सर्वांच्या शेतामध्ये इतर वाणाच्या तुलनेत राहील महाकाल महादेवा शेरा सव्वा शेर, म्हणजे सर्वांच्या पुढे. चला, धन्यवाद, तुम्ही जे वेळ दिला मोलाचा, सर्वांना काम आहे आणि हा प्रोग्राम आपण, हा व्हिडिओ सर्वांना मार्गदर्शक जाईल. हे गोपाल भाऊ बोलतात 2 मिनिट. काय गोपाल भाऊ?
काय वाटलं तुम्हाला महाकाल?
चांगली आहे व्हेरायटी.
हा हा बिलकुल अटॅक कमी आहे, पानं कमी आहे, वजनात बोंड मोठा आहे आणि म्हणूनच महाकाल सर्व परिसरामध्ये दरवर्षी वाढून राहिला आणि उत्पन्न सुद्धा 15च्या वर शेतकरी बंधूंना मिळालं पाहिजे.
अटॅक गिटॅक कमी आहे याच्यावर. वजनात बोंडही मोठे आहे.
हेच चला आपली दिशा आहे सर आणि या दिशेने आपल्याला जायचं आहे. चला धन्यवाद शेतकरी बंधूंनो, धन्यवाद.
जय महाकाल.
जय महाकाल.